उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जनसेवा गणपती समाजसेवक प्रणिता देसलेंचा अभिनव उपक्रम. शेतकरी बांधवांचा शॉल, श्रीफळ व मिठाई देऊन केला सन्मान. समाजसेवक प्रणिता देसले यांच्या वतीने गणपती निमित्ताने जनसेवा गणपती ह्या अभिनव उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. सदर उपक्रमाअंतर्गत अकरा दिवसांच्या आत अकरा सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. जनसामान्य, हातकामगार, कष्टकरी, जनसामान्य लोकांचा सामाजिक उपक्रमाद्वारे सन्मान करण्यात येणार आहे. तसेच सर्वसामान्यांसाठी विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. सदर जनसेवा गणपती उपक्रमाची सुरुवात शेतकरी बांधवांच्या त्यांच्या घरी जाऊन शॉल, श्रीफळ व मिठाई देऊन सन्मान करण्यात आला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.